आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
नमस्कार, मी संजय भोकरे. आता तुम्ही मला विषय सांगितला, सांगली लोकसभा मतदारसंघात कुठला पाटील बाजी मारणार. आता ह्याच्यात आजच सर्वे सगळीकडचे आपण बघितले, विविध चॅनलचे असतील सगळे, पण तो संदर्भ घेणं आवश्यक आहे. चॅनलचं सगळं जे सर्वे आलेले आहेत ते बरोबर येतील, काही प्रमाणात येतील, काही प्रमाणात येणार पण नाही. परंतु बऱ्यापैकी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील हे आघाडीवर दाखवतात. विशाल पाटील आल्यानंतर राज जिल्ह्यातली समीकरणंही बदलतात. मग त्याच्यामध्ये विशाल पाटील आल्यानंतर काय जिल्ह्यातली समीकरणं होणार, राजकारणाची समीकरणं काय होणार, भारतीय जनता पक्षामध्ये काय दुफळी होणार का, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आज कोण पाटील जिंकणार ह्याच्यापेक्षा आता जो जिंकेल तो पाटील. मग आता विशाल पाटील जिंकले तर पडणार कोण? दोन पाटील पडणार आहेत, महाविकास आघाडीचे चंद्रहार पाटील आणि संजय काका पाटील. महत्त्वाचं संजय काका पाटील दहा वर्षे खासदार होते, मग ते पडले अँटी इन्कम्बन्सी प्रकार असेल की अन्य काही असेल, भाजप अंतर्गत लाथाळी सुद्धा असू शकेल आणि हे नंतर बघायला मिळणार आहे आपल्याला. असं झालं तर विषय हा आहे, असं झालं तर हे होणार आहे चार जूनलाच निकाल झाल्यावर, त्यावेळेला वेगळं आपण विश्लेषण करूच. पण आत्ता महत्त्वाचा मुद्दा, पाटील कोण जिंकले तर समजा विशाल पाटील सर्वेनुसार जिंकले, संजय काका पडल्यानंतर संजय काका गप बसतील, पालकमंत्री काय करणार? सुरेश खाडे पालकमंत्री त्यांच्या मतदारसंघामध्येच जर का विशाल पाटलांनी लीड घेतलं तर भाजप अंतर्गत बंडाळी माझे. भारतीय जनता पक्षामध्ये आगामी विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्या विधानसभेत काय होणार? आज विशाल पाटील आल्यानंतर निश्चितपणानं विश्वजित कदम हे जिल्ह्याचे नेते असणार आहेत, जयंत पाटील नसणार आहेत. कारण हे दादा गट आणि बापू गट परत वाद जोरात जोमानं चालू होणार आहे. संजय काका निवडून आले तर भाग वेगळा आहे, मग ते भारतीय जनता पक्षात आरोप प्रत्यारोपाचा विषयच येणार नाही, परत आम्ही कशी मोदी जिंदाबाद हे सगळं होणार आहे. परंतु नाही झालं तर काय, हा सुद्धा विचार केला पाहिजे. दोन्ही बाजून आपण विश्लेषण केलं पाहिजे ना. हे संजय काका पडल्यानंतर काय होणार आहे, तर ही भारतीय उद्या मग गाडगिळनी काम केलं का, बाकीच्या आमदारांनी काम केलं का, सुरेश खाडेंनी काम केलं का, त्याचा वप चालू होईल आणि तो अगदी राज्यस्तरावर देवेंद्र फडणवीस असतील, केंद्रीय नेते असतील, यांच्यापर्यंत जाईल सगळं. सांगलीची सीट का गेली आणि विशाल पाटील कशी काय निवडून आले? म्हणजे महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये फाटाफुटीचं जर का हे जे आपण विचार करतो, विश्लेषण करतो, त्याच्यामध्ये जास्त करून महायुतीमध्येच उद्या बंडाळी माजेल.
हे दिसतंय सगळीकडं. मग अशा वेळेला कोण पाटील जिंकणार तर विशाल पाटील जिंकणार हे सगळ्या सर्वेवरनं आणि एकंदर बघितले वातावरण तर संजय काका पाटील हे पिछाडीवर दिसतात. पण एकच चॅनल दोनच चॅनल असं नाही आहे, सगळेच चॅनल विशाल पाटील आगे आघाडीवर सांगतात. त्यामुळे सर्वे थोडं बहुत कमी लीडमध्ये कमी जास्त होईल हो, निवडून येण्याचं लीड कमी जास्त होईल, पण निवडून येणार विशाल पाटीलच असं एकंदर चित्र दिसते. मग अशा वेळेला राज्यातले समीकरणं, जिल्ह्यातली समीकरणं, हे सांगली केंद्र आहे आज. ती महाविकास आघाडीला तिकीट मागत होते विशाल पाटील काँग्रेसकडे, मा काँग्रेसला पाहिजे होतं पण ते दिलं गेलं नाही. अचानकपणे जयंत पाटलांनी डाव टाकला. ते आरोप प्रत्यारोप झाले की नाही झाले, सगळ्यांनी बघितले. आणि जयंत पाटील हेच तर टार्गेट राहील. विशाल पाटील आल्यानंतर परत भांडणं होतील ते काँग्रेस राष्ट्रवादीमध्येच होणार आहेत, भारतीय जनता पक्ष संजय काका बाजूलाच जाणार आहेत. संजय काकांचा रोलच नाही आता ह्याच्यामध्ये. ही भांडणं होणार आहेत नंतरच्या काळात, मारामाऱ्या होणार आहेत, ते दादा गट आणि बापू गट हीच भांडणं लागणार आहेत आणि हेच जिल्ह्याला चित्र बघायला मिळणार आहे नंतरच्या काळात. आणि विश्वजित कदम हेच नेतृत्व पुढे येताना दिसतंय आणि जयंत पाटलांचं नेतृत्वाला घरघर लागणार काय अशा चर्चा सुद्धा चालू होतील. राजकारणात अशी घरघर वगैरे नसलं तरी सुद्धा आज विश्वजित कदम जिंकले हा राज्यात काँग्रेसमध्ये त्यांचा शब्द डावललाच जाणार नाही पुढच्या काळामध्ये, कारण विशाल पाटील परत काँग्रेसकडेच जाणार आत्ता म्हणतोय आम्ही. परंतु नरेंद्र मोदी परत पंतप्रधान झाल्यानंतर राजकारण काय बदलेल हे आगामी काळातच दिसेल. कारण अपक्ष आहे विश्वजित कदम काय भूमिका घेतील त्याच्यावर विशाल पाटील यांचं पुढचं राजकारण अवलंबून आहे आत्ता तर म्हणता येईल, कारण विशाल पाटलांनी सांगितलेलं आहे विश्वजित कदमच आमचे नेते राहणार, त्यांचा शब्द कुठलाही मी डावलणार नाही. आणि दादा गटाला ताकद त्यांनी पण दिली आणि दादा गटाची ताकद त्यांना सुद्धा आगामी काळात मिळाल्याशिवाय राहणार नाही राज्यामध्ये. मग अशा वेळेला पुढची राजकीय समीकरणं फार बघण्यासारखी आहेत. पण हे कधी चार जूनला निकाल लागतील आणि विशाल पाटील येतात का संजय काका येतात ही संभ्रमावस्था आता बऱ्यापैकी नाही, विशाल पाटीलच निवडून येतील आणि ही जिल्ह्यातली राजकारणाची समीकरणं बदलली जातील असं माझं स्पष्ट. विशाल पाटील निवडून आल्यानंतर समीकरणं बदलणार याचा अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत मंडळी माझे आणि त्याच्यामध्ये पालकमंत्री भारतीय जनता पक्षाचे तो सुरेश खाडे, आणि सुरेश खाडेंनी ही सीट निवडून आणणं याच्याकडे केंद्राचं पण लक्ष आहे. पालकमंत्री करतात काय, तुम्हाला पालकमंत्रीपद दिले आणि जर का तुमच्या मतदारसंघात असं मी म्हणत नाही जी पालकमंत्र्यांनी ही सीट निवडून आणायलाच पाहिजे होती अशी ती चर्चा नंतरच्या काळात होईल, असं घडलं समीकरण तर.
तर भारतीय जनता पक्षाच्या आता विधानसभेच्या निवडणूक आहे की नंतर बाकीच्या नगरपालिका असतील, महापालिका असतील, हे सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या निवडणुका येतात. पण फार महत्त्वाची म्हणजे विधानसभा. मग विधानसभेला काय होणार? सांगलीमध्ये गाडगीळ आहेत, मिरजेमध्ये स्व स्वतः पालकमंत्री खाडे आहेत. मग पालकमंत्री खाडेंना आता संजय काकांची सुद्धा कार्यकर्ते आहेत, संजय काकांची टीम आहे, पण भारतीय जनता पक्षाअंतर्गत कोण कोणाचं काम करणार? आज संजय काका ओरडणारच आहेत, मी पडतोय, मी पराभूत होतोय, याचा अर्थ भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी काम केलेलं नाही आहे, आर एस एसनं काम केलेलं नाही, असा आरोप करायला सुद्धा संजय काका मागं पुढं बघणार नाही आहेत नंतरच्या काळात. मग ही बंडाळी म्हणतो मी. याच्यातनं सुरेश खाडे हे टार्गेट राहील पालकमंत्री. पालकमंत्र्यांना टार्गेट धरलं जाईल. अगदी राज्यस्तरावर सुद्धा त्यांना तिकीट द्यायचं का नाही, त्यांना तिकीट देऊ नका. पालकमंत्री खासदार निवडून आणू शकलेले नाहीत आणि त्यांच्या मतदारसंघात खरोखर बघा पालकमंत्र्याच्या दुर्दैवानं जर का विशाल पाटलांनी जर का त्यांच्या मतदारसंघात आघाडी घेतली तर पालकमंत्र्यांचं तिकीट सुद्धा कापलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण भारतीय जनता पक्षामध्ये केंद्रस्तर आणि राज्यस्तर गा गांभीर्यानं दखल घेतात त्याची. का तुम्ही काम तुम्ही कामच केलेलं नाही ना, एवढं लीड जाते कसं? तुम्हाला एवढं मंत्रिपद दिलंय, तुम्ही एवढे वर्ष आमदार आहात आणि तुम्हाला तुमच्या मतदारसंघात लीड देता येत नाही साधं, हा ठपका असणार आहे. आणि पालकमंत्र्यांनी जी कामं केली नाही, जी निष्क्रियता काही काही ठिकाणी दाखवली आहे, त्यांचा उठाव होणं साहजिकच आहे. तर तर पुढचे आणि राजकारण आपण घेऊ. नगरपालिकेचे, महापालिकेचे सगळे नगरसेवक. आता नगरसेवक सुद्धा जे भाजपमध्ये कार्यरत होते ते सुद्धा विशाल पाटलाकडे गेले, विशाल पाटलांना निवडून येण्यासाठी राबले सगळं. आणि हे भारतीय जनता पक्षाच्या पालकमंत्र्यांच्या बरोबर आधी दोन महिने फिरताना दिसत होते. हे काय गौडबंगाल आहे? मग यांना विलासराव जगताप, साधं उदाहरण बघ, भारतीय जनता पक्षाचे नेते, जतचे माजी आमदार, अहो ती सरळ सरळ उघडपणे विरोध करत होते, बोलत होते, त्यांना काम थांबवलं नाही. वरिष्ठांनी येऊन, राज्याच्या नेत्यांनी येऊन त्यांना का मानवलं, त्यांना काय सांगितलं नाही की बाबा नाही काय चुका झाल्या, आपण चार भिंतीच्या आत मिटू, कोणीही लक्ष देऊ. म्हणजे संजय काकांच्या विरोधातच भारतीय जनता पक्षांतर्गत उठाव होता तर काय हे दिसून येणार आहे त्यावेळेला, जर का असं सर्वेनुसार आणि बघितलं आणि विशाल पाटील आल्यानंतर. हे फार महत्त्वाचं आहे. मग अजितराव घोरपडे असतील, बाकीचे विश्वजित कदम हे काँग्रेसचीच मंडळी, विशाल पाटील ही काँग्रेसचे आहेत, ती त्यांच्याबरोबर गेली काय हे साहजिक आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी विशाल पाटलांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात, याच्यासारखं काय दुर्दैव आहे? भारतीय जनता पक्षाचं नेते करतात काय? चंद्रकांत दादा पाटील प्रदेशाध्यक्ष होते भारतीय जनता पक्षाचे, त्यावेळेला झालेल्या निवडणूक आठवा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती घोडदौड होती. आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आघाडीवर होता, आमदार आघाडीवर होते. आज काय अवस्था आहे? आणि हे जिल्ह्याचे ने जिल्ह्यात हे नेते का आले नाहीत? प्रदेश कार्यालयाचे प्रदेश आत्ताचे बावनकुळे एकदा येऊन गेले, परंतु ते काय ते आले आणि गेले. इथनं पुढच्या काळामध्ये चार जूनला निकाल लागल्यानंतर विशाल पाटील जर का निवडून आले तर भारतीय जनता पक्षामध्ये ही लाखाली लागेल. ते फार महत्त्वाचे आहे. पृथ्वीराज देशमुखांचं पण बघा, पृथ्वीराज देशमुख हे कडेगाव पलूस जे विश्वजित कदम आणि पृथ्वीराज देशमुख एकत्र काम करतात, हे बघितलं ना लोकांनी. आता त्यांच्या फोनवर काय काय व्हायरल क्लिप पण आले आहेत त्याच्यातनं. मग पृथ्वीराज देशमुख हे भारतीय जनता पक्षाचे नेते, अर्थात संजय काकांच्या ऐवजी त्यांनाच उमेदवारी द्या, हे वर घा घाट घातला गेला, त्यांनी मागणी केली पण ते जमलं नाही. परत संजय काका केंद्र स्तरावर वरनं तिकीट आणण्यात मातब्बर निघाले म्हणायलाही हरकत नाही, परंतु उपयोग काय? हे सगळे लगेच आम्हाला तिकीट मिळालं नाही तर आता देवेंद्र फडणवीसनी येऊन सभा पण घेतली, स्टेजवर सगळे आले, अगदी म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून चंद्रहार पाटलांच्या स्टेजवर विश्वजित कदम सुद्धा गेले. पण मनापासनं कोण कुठं होतं हे आता उद्या चार जूनला निकाल लागेल. त्याच्यामध्ये हे सगळं नंतर खरी चार जून नंतर विश्लेषण करायला मजा येणार आहे. सांगली जिल्ह्यात काय काय राजकारण पुढच्या काळात होणार आहे. विशाल पाटील जर का निवडून आले तर मात्र भारतीय जनता पक्षाची एकही सीट, एकही उमेदवार या सांगली जिल्ह्यात येईल अशी अवस्था राहणार नाही. आपण आज इथंच थांबू, परत भेटू पुणे.